सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज 23 एप्रिल. आजच्या दिवशी खास करून वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये ताजे कापसाला काय बाजारभाव मिळताना दिसत आहे, तर ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर याच व्हिडिओच्या माध्यमातून जळगाव, अमरावती, त्याचबरोबर इतर ठिकाणावरून सुद्धा ताज्या काय काय बातम्या आलेल्या आहे, तर त्या बातम्यासुद्धा आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा नक्कीच करा. वळूया ताज्या बातमीकडे. एकदा जळगावची बातमी बघू मित्रांनो. कापसाचे क्षेत्र राहणार जैसे ते, मक्याच्या क्षेत्रात मात्र होणार वाढ. बियाणे वितरणासाठी 15 पथकांची नियुक्ती. 29 रोजी खरीप हंगाम आढावा बैठक. व्हिडिओ पूर्ण बघा, पुढे आजचे कापसाचे बाजारभाव सुद्धा बघायला मिळेल. मित्रांनो, जळगाव गेल्या खरीप हंगामात कापसाला जो भाव मिळाला होता तो भाव कापूस उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला नव्हता. मात्र तरी देखील यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यातील कापूस लागवड क्षेत्रावर कोणताही परिणाम होण्याची शक्यता नाही. जिल्ह्यात 5,50,000 हेक्टर क्षेत्रावर कापसाची लागवड होण्याचा अंदाज कृषी विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. पुढील महिन्यापासून खरीप हंगामाची लगबग सुरू होणार आहे. त्यासाठी शेत तयार करण्याच्या कामाला सुरुवात झाली आहे. गेल्या वर्षी कमी पावसामुळे जिल्ह्यात काही ठिकाणी पाण्याचे संकट ओढावले आहे. दरम्यान यंदा मान्सून चांगला राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त करण्यात आला आहे. त्यामुळे जिल्ह्यात यंदा 7,50,000 हेक्टर क्षेत्रावर खरीप पेरण्याची शक्यता कृषी विभागाने व्यक्त केली आहे. हंगामपूर्व कापसाची लागवड होणार कमी, बोगस बियाणे विक्रेते राहणार रडारवर. 29 रोजी खरीप हंगाम आढावा बैठक. मक्याचे क्षेत्र वाढणार, कडधान्याची लागवड मात्र पावसावरती. खरीपाचे जिल्ह्यातील एकूण क्षेत्र 7,49,520 हेक्टर. यंदाचे उद्दिष्ट 7,49,000. कापसाचे प्रस्तावित क्षेत्र 5,50,000 हेक्टर. मक्याचे प्रस्तावित क्षेत्र 95,000 ते 1 लाख. मित्रांनो, पुढची बातमी अमरावती येथून. तुरीच्या दरात प्रति क्विंटल 100 ते 200 रुपयाची घट. स्थानिक बाजार समितीत गेल्या आठवड्यापासून तुरीला 12,000 रुपये क्विंटल दर मिळत होता. आता मात्र अमरावतीसह विदर्भातील बहुतांश बाजारामध्ये तुरीचे दर सरासरी 100 ते 200 रुपये क्विंटलने कमी झाले आहे. सोमवारी तारीख 22 अमरावती बाजार समितीत तुरीला कमीत कमी 11,000 तर जास्तीत जास्त 11,900 रुपये असा दर मिळाला. 22,262 क्विंटलची आवक नोंदवण्यात आली. अमरावतीसह नागपूरच्या कळमना बाजार समितीला तुरीने 12,000 रुपयाचा पल्ला गाठला होता. आता मात्र तुरीचे दर काहीसे दबावात आले. 7 क्विंटलची उडीदची सुद्धा आवक. त्यानंतर मित्रांनो, कापूस पोहोचला 7,400 रुपयावर. अमरावती आणि यवतमाळ दोन्ही बाजार समिती अंतर्गत कापसाची आवक होत आहे. सोमवारी अमरावती बाजार समितीत अवघ्या 20 क्विंटल कापसाची आवक नोंदविण्यात आली. याला 6,800 ते 7,350 असा दर मिळाला. त्याचवेळी कॉटन सिटी अशी ओळख असलेल्या यवतमाळ बाजार समितीमध्ये कापसाला 7400 रुपयाचा दर मिळाला असे व्यापारी सूत्रांनी सांगितले. वळूया आजच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू आज जास्तीत जास्त दर 7890 रुपये, सरासरी 7855 रुपये आणि कमीत कमी या ठिकाणी मिळाला 5500 रुपये. इतर बाजार समित्याचाही आढावा घेऊ. मित्रांनो, आज देऊळगाव राजा लोकल कापूस 317 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7750चा दर मिळाला. त्यानंतर मारेगाव H4 मध्यम स्टेपल कापूस 502 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250चा दर मिळाला. त्यानंतर आहे राळेगाव 2000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7565 दर मिळाला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.